ठाकूरकर साहेब, तुम आगे बढ़ो.
ठाकूरकर साहेब, तुम आगे बढ़ो.
वाढवायचा नाही.
आम्हाला GR निघाला पाहिजे.
तुम्ही वाढवला.
अरे, 2 मिनिट.
GR निघाला पाहिजे. या मुलांना कामाला ज्या ठिकाणी 11 महिने झाले त्यांचे, 11 महिने आमची भेट होऊन काही उपयोग नाही सर. आम्हाला नुसतं आश्वासन. मी एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो परवा. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले की निधीची तरतूद नाही आहे. निधी तरतूद नसल्यामुळे तुमची योजना माझ्या डोक्यात आहे, तुम्हाला मी पुढं 11 महिने वाढून द्यायची माझी मानसिकता आहे. पण त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी पॉझिटिव्ह बोललं. पण तरी देखील आजच्या घडीला तुमच्याकडे एक योजना करण्यासाठी प्राप्त 5,000 कोटी तुम्ही तुमच्या तरतूद करून पुन्हा काम घ्यायला आहे, ते मुलं मोकळे सोडले सर. 11 महिन्यानंतर आम्ही पुढे काय करायचं?
आज भेट पण झाली.
आमचं आम्हाला माननीय मुख्यमंत्री साहेब.
महाराज, महिलांचे केस ओढले, कपडे फाडले, हे काय आहे तुमचं? हे तुम्ही आमची रक्षा करता.
आमची मागणी पहिला, आमच्यावर लाठीचार्ज का केला? या आम्ही कॅम्पसमध्ये आम्ही कुठला केला होता? CCTV कॅमेरे तुम्ही चेक करा. माझ्याकडून, माझ्या बोलण्यातून एक जरी शब्द मी भडकाऊ बोललोय असं झालं तर माझ्यावर टाळा लावा. आणि मी शांततेचं आवाहन करतोय आणि तुमची पी पुरे भडकाऊ आम्हाला चेतवतात आणि तुमचे कर्मचारी आज सुद्धा आम्हाला त्यांनी धमक्या दिलेल्या आहेत. हे कॅम्पस माझ्या ताब्यात आहे, इथे कुणाला बसू द्यायचं आणि कुणाला नाही बसू द्यायचं.
2 मिनिटं ऐका ना.
हे त्यांच्या ताब्यात आहे.
तुम्ही प्रश्न ऐकून घ्या आधी. सॉल्व्ह करायचा आहे का नाही करायचा?
एक मिनिट, एक मिनिट.
आता ऑप्शन
बोलायला आलो एवढ्या मोठ्याने भांडण्यासारखं
2 मिनिटं. हो महाराज, 2 मिनिटं.
आमच्या लाठीचार्ज करताय आणि बोलत नाही.
तुम्हाला जाऊन तक्रार द्यायची, तक्रार द्या साहेब. इथं माझी शिकायचं मोठ्याने बोलण्यात आलं.
अधिकारी आज जबाबदार अधिकारी
हळू बोला ना.
ऐका.
सांगू शकता तुम्ही काय सांगायचं?
ऐका ना, मी
माझी
आता काय करायचं सांगा, पुढचं ऑप्शन सांगा.
तुम्हाला ऑप्शन सांगा फक्त काय करायचं.
भेट झाली, सीएम साहेबांसोबत भेट करून हा विषय.
हे बघा, आता ऐका, तुम्हाला सांगतो, हे बघा, आता बाजूचे सुद्धा लोक मी घेऊन चाललोय सीएम ऑफिसला. तुमची एक डेलिगेशन घ्या, एक चार पाच लोक माझ्यासोबत द्या.
पाटील साहेब असतील.
माझ्यासोबत द्या चार पाच लोक तुमचे, मी घेऊन जातो. तिथे जे सीएम ऑफिसचे सचिव आहेत, तिथे जे बोलतात, त्यांच्या व्हिजिटच्या संदर्भात जे काही प्रोसिडिंग केलं जातं, त्याचे जे मीटिंग बिटिंग त्यांची काही लागेल ते मुंबई मंत्रालय किंवा ज्या ज्या संबंधित डिपार्टमेंटचे ते लावून घेतो. त्या संबंधी आपल्याला जर प्रोसिडिंग करायची आपली इच्छा असेल तर एक निवेदन तुमचं तयार करा, आमच्यासोबत या. तर तुम्ही जर हा आग्रह धरत असेल की आताच मिटिंग झाली असेल तर विधिमंडळ त्याच्यामध्ये ऐकून घ्या ना.
नाही, meeting आमची आम्ही
ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या.
Meeting म्हणजे
आपल्याला जर प्रोसिडिंग करायचं आहे, जे काय तुमचा विषय सॉल्व्ह करायचा आहे, जे काय प्रशासकीय आपल्याला पद्धत आहे किंवा प्रशासकीय थ्रू जायचं आहे, तर असे पाच लोक घेऊन त्या ठिकाणी आपण मी घेऊन जाऊ. आता हे भांगरे समाज, आपल्या आदिवासी कोळी समाजाचे बी तीच मागणी, त्यांचं बी ते त्याला ॲग्री झालेले. त्यांना.
काय शेवट साहेब प्रोसिडिंग, आपण कुठल्या गोष्टीचा हट्ट किती ताणावून किती नाही ताणव. 2 मिनिटं ऐकून घ्या.
आपल्याला बरोबर.
तर आपण तुमची 5 लोक द्या, मी स्वतः घेऊन येतो. तिथे कुठलाही पोलीस तुम्हाला त्रास देणार नाही, कुठलाही तुमच्यावर लाठीचार्ज किंवा हे होणार नाहीये, त्याची जबाबदारी आमची. आम्ही वरिष्ठ म्हणून इथं आलोय आणि त्यामुळे तुमचं होणार नाही.
100%. काही नाही, काही अडचण नाही सर आम्हाला त्या गोष्टीमध्ये कुठल्याही.
तुमचं एक निवेदन तयार करा. ऐका ऐका, 5 लोक माझ्या सोबत चला, मी सीएम ऑफिसच्या जिथं पाठक मॅडम आहे त्यांची मिटिंग लावून जातो देतो.
तुमचा विषय मांडा ना तुम्हाला
त्यानंतर ऐका, त्यानंतर ते जे काही प्रोसिडिंग तयार होईल मग त्याला किती दिवस लागतील, 8 दिवस लागतील, 15 दिवस लागतील. तर 15 दिवसानंतर तुम्हाला ते तारीख कळवतील की आपल्याला कधी मिटिंग येईल.
करायचं आपल्याला.
हे महत्वाचं आपल्याला इथं वाद घाल. तर एक 5 लोक तुम्ही द्या, बसा, मी घेऊन जातो. मी इथंच आहे. मला तुमचं झालं तयार, एक आपण 11 वाजता जाऊया, ठीक आहे?
मी तुम्हाला
पण द्या, मला काही अडचण नाहीये.
15 दिवसांनी
आणि पोलीस करू नका, काय असेल चुकलं मागला असेल तर माफी मागतो,
अजून सुद्धा
नाही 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 नाही, टाळ्या वाजवा सर्वांनी.
त्याचा विषय नाहीये. शेवट तुमचा लोकशाही मार्ग
लेडीजला एवढं हे केलं, अत्याचार केला ना. बसा.
त्याच्यामुळं तुम्ही काय राग मानू नका, आम्हीच मध्यस्थी करून आम्हीच करून घेऊ. त्यामुळं ते विसरून जा तुम्ही, काय असेल ते ते होईल, जे काय असेल ते पण येईल.
आमच्यावर
आम्ही हे बघा, आम्ही चुकलो असेल तर आमच्यावर कारवाई होईल ना, आम्ही तर नाही म्हणतच नाही.
आणि आम्ही चुकलो असलो तर आम्हाला सुद्धा
नाही, नक्कीच ते होईल सगळं. फक्त आता आपल्याला मार्ग काढणं महत्वाचं. 5 लोक तयार करा, निवेदन तयार करा माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या.
फक्त एवढंच विनंती आहे की नेलेल्या लोकांना लवकर परत आणा.
अरे मी आहे ना, मी सोबत जाणार आहे ना.
हा हा, ठीक.
खरंच आहे.
जाऊन ऑफिसवर भेटूया आपण.
शिक्षणार्थी आम्ही दोन
नाही, मी थांबतो, तुम्ही जावा, तुम्ही जावा,
ठीक.
चर्चा कर.
तुम्ही जावा.
चला,
5 6 जण.
नाही,
तुम्ही 5 जण तयार करा.
सहा जण, सहा जण.